इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC, TBC, इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. संजय घोडावत IIT व मेडिकल अकॅडमी कोल्हापूर शाखेच्या 2022-23 विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा राखत JEE, नीट व CET परीक्षेत घवघवीत यश संपादन केले. या विद्यार्थ्यांचा सत्कार DY Patil कॉलेजचे कॉम्प्युटर सेंटर हेड अप्पासाहेब जाधव, ज्ञानदीप क्लासेसचे संचालक न. स. निळंपकर, शिवाजी युनिव्हर्सिटीचे एक्झाम डिपार्टमेंटचे हेड सेवानिवृत्त रमेश गवळी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अकॅडमीचे संचालक श्री वासू, सेंट्रल झोनल हेड श्रीधर गुप्ता, राहुल पाडळकर, नागेंद्र राव, सुनील हराळे, सुनील हराळे सर व इतर स्टाफ यांची उपस्थिती होती. अकॅडमीच्या IIT व मेडिकल कोल्हापूर शाखेच्या 40 विद्यार्थ्यांनी JEE, नीट 2023 या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं. अकॅडमीचे IIT, NIT व MH J government and Sumit Garad IIT Palakkad, Arjun Patil IIT Palakkad, Karthikeyan Kumar IIT Bhilai, Harshvardhan Sawant NIT Surat, Atharva Tande NIT Hyderabad, Parth Tatpuje COEP Pune, Sharvari Sawardekar VIT Pune, Atharva Kawade VIT Pune, Gauri Patil PICT Pune, Kedar Kolse VIIT Pune, Girija Awate PVGS Pune, Purva Jain CIT Bangalore, तसेच MBBS व BAMSमध्ये सादिया काझी जालना, सना भंडारी कोल्हापूर, सूर्याजी पाटील सांगली, पूनम खांबे कोल्हापूर, गायत्री पाटील संकेश्वर, तेजस्विनी मेणे संकेश्वर, संचिता चव्हाण संकेश्वर या विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश संपादन केलं आहे. या यशाबद्दल बोलताना अकॅडमीचे संचालक श्री वासू म्हणाले की आजवर उच्चांकी निकालाच्या जोरावर पालकांचा व विद्यार्थ्यांचा विश्वास सार्थ ठरवलाय. विद्यार्थ्यांनी घेतलेली मेहनत व स्टाफने दिलेले योगदान यांच्या जोरावरच हे यश संपादन केलं आहे. यापुढेही या अकॅडमीची यशस्वी वाटचाल चालू राहील, असं बोलून त्यांनी सर्व विद्यार्थी व शिक्षकांचं अभिनंदन केलं. विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक, संचालक श्री वासू, श्रीधर गुप्ता, राहुल पडळकर, नागेंद्र राव, सुनील हराळे व सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.